विकसित भारताच्या निर्मितीसाठी महिलांचा सहभाग महत्त्वाचा, निशिकांत भोसले पाटील दादा. कवठेपिरान पंचक्रोशी महिला प्रभाग संघाची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. महिलांच्या आर्थिक सबलीकरणाच्या दिशेने एक पाऊल असून विकसित भारताच्या निर्मितीसाठी महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे, असे मत भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद सांगली अंतर्गत कवठेपिरान येथील पंचक्रोशी महिला प्रभाग संघाची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील, माजी सरपंच भीमराव माने यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री निशिकांत भोसले पाटील पुढे म्हणाले, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतील विकसित भारताच्या निर्मितीसाठी महिला सशक्तीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, महिलांना एसटी प्रवासाच्या दरामध्ये 50% सूट तसेच मुलींना मोफत उच्च शिक्षण यासारख्या अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. आज महाराष्ट्रातील 75 लाख कुटुंब हे बचत गटांशी जोडले असून लवकरच 2 कोटी कुटुंबांना बचत गटाशी जोडण्यात येणार आहे. यावेळी सरपंच सौ अनिताताई माने, उपसरपंच सुशांत देसाई, हिंद केसरी मारुती माने, विकास सोसायटी अध्यक्ष रघुनाथ दिंडे, उपाध्यक्ष भानुदास पाडळे, पंचक्रोशी महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा सुलोचनाताई पाटील, सचिव सावित्रीताई कोळी, तालुका व्यवस्थापक श्रीयुत प्रशांत शिंदे सर, प्रभाग समन्वयक श्रीयुत चंद्रमणी सरकटे, प्रभागातील सर्व CRP ताई, बँक सखी ताई, कृषी सखी, पशु सखी, उद्योग सखी, सर्व ग्रामसंघाचे पदाधिकारी यांचीही उपस्थिती होती.